नमस्कार. धुवाधार मुसळधार पावसाने झोडपले शहादा शहर जलमय. शासकीय कार्यालये, रस्ते, वसाहतींमध्ये पाणीच पाणी. काल अचानकपणे झालेल्या पावसामुळे रस्ते तुडुंब पाण्याने भरल्याचे चित्र शहादा शहरात दिसून आले. काल रात्री शहादा शहरासह परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे शहरातील मुख्य रस्ता, डोंगरगाव रोड, कोर्ट आवार परिसर, पंचायत समिती कार्यालय, विश्रामगृह या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. आपण बघू शकतो, या ठिकाणी शासकीय विश्रामगृह परिसरात पाणीच पाणी झाल्याचे दिसून येत आहे. अशी स्थिती शहादा शहरातील वसाहतींमध्ये देखील दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पाटचारीच्या बाजूला असलेला हा डोंगरगाव रस्ता, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. वाहतुकीला या ठिकाणी अडथळा त्यामुळे निर्माण होत आहे. नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. संपूर्ण शहादा शहरातील रस्ते जलमय झाल्याचे चित्र दिसून येत आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी पाण्यातून वाहने नेत असताना वाहन चालकांची कसरत. K10 News Network, Shahada.